नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शंकर शांताराम खांदवे, राहणार पिंपळनारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी कांदा लागवड केलेली आहे. दीड एकर कांदा लागवड आहे माझीवाली. माझ्या कांद्याला समस्या होती मररोग, पिवळेपणा आणि विकनेसपणा होता झाडाला. तर मी इंडियन ॲग्रोकेमचे सिलाईट म्हणून प्रोडक्ट्स आहे ते वापरले आणि त्याचा मला चौथ्या दिवशी जो रिझल्ट आला तो मी माझ्या डोळ्यानं बघितला. आणि रिझल्ट म्हणजे तो का माझी मर थांबली, ही शेंडा मर थांबली, झाडाला फ्रेशनेसपणा आला आणि काळोखी पण आलेली आहे झाडाला. आणि त्या ह्या प्रोडक्टचा मला फायदा म्हणजे माझीवाली कांदा लागवडीची मांड पकडली लवकर. ही शेंडामर थांबली. त्यानंतर माझा का कांदा हिरवा पण झाला, विकनेसपणा गेला त्याचावाला आणि ताठरता पण आलेली आहे पात्याला. आणि त्या औषधाचा फायदा म्हणजे मला मांड तयार होण्यासाठी झाला आहे.
अच्छा.